नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
वेगवेगळ्या अँगलनं सगळीकडले सीसीटीव्ही
समजा कुठं कुठं लक्षात नाही आलं सीसीटीव्ही त्याच्या
काय नाही, कॅमेराच नाही तिथं कुठं. तिथे एवढ्या परिसरात नाही,
तुम्हाला काय संशय कोणावर?
कॉर्नरला जे माणूस कॅमेरा होता ते चेक केला सर, नाही.
कोणी नाही, कोणाचा डाऊट नाही. हे बांगड्याचा व्यवसाय करणार, हे बांगड्याचा व्यवसाय करणार असं कोणावर डाऊट बी नाही यांचा.
नाही सर, आमचा धंद्याला लोक आहे मी, पुरे भाऊच आहे आम्ही सगळे.
ते नाही म्हणजे काही कळलंच नाही की साडेतीन वाजता तिला खाऊ घालून खाऊ घालून बाहेर सोडलं.
हे लहान भाऊ आहे माझा.
बाहेर सोडल्यानंतर नंतर ते आईचं जेवण वगैरे झालं, बघूच तर ती मुलगी म्हणजे काही मिनिटामध्येच एकदमच इथून.
नाही, त्यांचं काही ऑब्जेक्शन नाही आहे, तुमच्यावरती विश्वास आहे सगळा.
नाही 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 हा भरोसा आहे, भरोसा आहे.
शोधा लवकर येईल आणखीन काय करता येईल ना, जर तुम्हाला कोम्बिंग ऑपरेशन करायचं जर डोक्यात आलं तुमच्या की हे अंदाजा दिसतो, उचला.
सहकार्य करायला लागले सर आम्हाला, त्यांचं सहकार्य करायला लागलं बिचारे.
हा ना, हा ना.
सर, यांचं काम चालू आहे पुरं.
मध्य प्रदेशहून आरोपी आणले होते त्यावेळेस.
वा वा, हे हे पण सापडा,
आणि आठ दिवस झाले ना सर, आम्ही बी पाहायला लागलो आता सर.
अम्मा.
हे पण सापडा.
हाँ, सारी छोकरी होना बस, मेरी गुड़िया होना, मेरी चिड़िया होना, ये चिड़िया कहा था मुझे माँ बाप बनो मेरे.
नाही, चौथा सातवा दिवस आहे.
साहेबांची तीन वर्षाची मुलगी आज चौथा दिवस आहे गायब. त्यामुळं आत्ता कळालं आम्हाला. हा, कळता क्षणी आम्ही इथं आलो, कारण ते घरातले सगळे माणसं धाय मोकळून रडायला लागले. शेवटी अ, लेकरू लय महत्वाचं असतं आणि ते गेल्यानं त्यांना धीरच लागत नाही. आता डीवायएसपी साहेबांशी आमचं बोलणं झालंय, खांबे साहेबांशी. त्यांनी पाच पथकं सुद्धा यासाठी रवाना केलेली आहेत. अ, रात्रंदिवस ते बघतात. पोलिसांच्या तपासांच्या बद्दलचा अ, यांना पण काही संशय नाही, कारण ते करतायत यांच्या सोबतीनं सगळे. आता मी एस पी साहेबांना सुद्धा बोललो आता, अ, बन्सल सरांना सुद्धा. त्यांनी सांगितलं की आम्ही आणखीन याच्यामध्ये वेगळ्या अँगलनं तपास घ्यायचं काम सुरू करतोय. पुन्हा आम्ही स्पीड याच्यामध्ये घेऊन वेगळ्या अँगल, आता ते त्यांना माहिती असतात अँगल कसे काय करायचं, काय करायचं, कसं करायचं. आणि मी आजी साहेबांना सुद्धा आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा आता हे विषय अ, लगेच बोलतो आता. त्यामुळं अ, त्यांचं लेकरू नक्की मिळेल आणि मिळावं ही ईश्वरचरणी मी अ, प्रार्थना करतोय. आणि पोलीस प्रशासनाने आणखीन वेगळ्या अँगलनं याचा तपास ताकदीनं करावा, कारण स्थानिक पोलीस बांधव सुद्धा अ, त्यांच्या टीमच्या माध्यमातून रात्रंदिवस काम करतायत. कारण पोलिसांच्या बद्दलच्या आणि तपासाच्या बद्दलच यांचंही काय बांधवांचं या यांचंही काय म्हणणं नाही. यांची मुलगी आहे ती तीन वर्षाची लेकरू, नक्की मिळेल. अ, काळजी घ्या, नक्की मिळेल, काळजी करू नका. आईसोबत आम्ही सगळे तुमचे.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.